हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. आणि हे बघा, मस्त आम्ही चाललेलो आहो चाकणला. म्हणजेच माझे जे सासरे राहतात, चुलत सासरे म्हणजे माझ्या मिस्टरांचे जे काका आहेत ते राहतात चाकणला. तर म्हटलं चला जाऊया, कारण की माझी देराणी जी आहे तिला बाळ झालं होतं, दोन तीन महिने झा दोन महिने झा होऊन गेलेले आहेत, तर आम्ही गेलोच नव्हतो. तर म्हटलं आता यांना सुट्टी आहे मिस्टरांना, तर चला म्हटलं जाऊया बाळाला बघायला. तसं आमच्या इथंच भोसरीमध्येच बाळ झालं होतं, म्हणजे डिलिव्हरी झाली होती तिची. तर तेव्हा आम्ही हॉस्पिटलमध्ये वगैरे जात होतो. तर दोन तीन दिवस हॉस्पिटलमध्ये होती, तर मग तेव्हा तिथं जात होतो. तेव्हा बघ काढला.
काढला ना त्याचा व्हिडिओ काढला ना मी.
अरे बाबूले, काय झालं बाबूला? बाबूला काय झालं? काय झालं? रडू येते तिला.
तुझ्या जवळ येते का?
तर बघू शकता मस्त बाळासाठी मग कपडे आणले होते मी आणि त्याच्या मम्मीसाठी साडी वगैरे घेऊन आले होतं, कारण की पहिल्यांदा बाळाला बघायला आला तर मग तसं नाही जमत यायला. तर मस्त मग ड्रेस पण आणलेला होता बाळाला आणि त्याच्या मम्मीसाठी कपडे वगैरे पण घेऊन आली होती, साडी वगैरे.
तर आम्ही कुठं आलोय? बाळाला बघायला आलो. ए, श- श- इकडे बघ, इकडे बघ, हे बघ, हे बघ. कुठं आलो, कुठं आलो? शंभूच्या भावाला बघायला है ना? शिव, तुझं नाव काय? शिव, शिव, शिव. कुठं आलो आम्ही? बाळाला बघायला आलो. बाळाला, हं?
त्याच्या मामाशीला फोन कर ना, कुठं बसली ते इथं.
बाळाला बघायला. हम्म.
झुपलं तरी चालतंय ना? झुपलं तर आता गाड्याला.
तर हे बघा, मग बाळाला बघायला आलेलो आम्ही घरी. तर हे बघू शकता ह्या आहे गोठा आणि गोठ्यामध्ये आहेत मस्त छानशी गाड्याचे बैल. तर बघू शकता एकदम भारी एकच नंबर बैल होते. तर ही माझी जी देर आहे त्यांचे हे गाड्याचे बैल आहेत. तर ते म्हणजे गाडा जो असतो ना धावण्याच्या शर्यतीमध्ये जे बैल असतात ते. तर बघा त्यांनी चार बैल आणले होते, तर खूपच छान होते, मस्त एकदम क्यूट क्यूट आणि मोठे उंच, बघा किती सुंदर दिसत होते. तर मग मी थोडीशी क्लिप ॲड केली याच्यामध्ये, तर बघू शकता. तर मस्त गोठा होता आणि गोठ्यामध्ये ते बैल बांधलेले होते, पण खूप भयंकर होते, मला भीती पण वाटत होती, पण मी लांबून लांबून थोडासा व्हिडिओ काढला. बघू शकता किती छान आहेत ना, एकच नंबर दिसत आहेत.
लेडीज मार तिकडे.
नको ना, किती उंच आहे तो,
अहो या, याला याला लेडीजची सवय.
अगं नाही काय करीत,
इकडून या फक्त, या इकडे.
बापरे, ते बघ कसं बघतोय.
काय नाही करीत तो.
अहो नाही काय बघत, या इकडे या या.
तो काहीच नाही करत, तो काहीच नाही करत. ये.
लेडीजला काय नाही करत, इकडे. तुमचा फोटो काढतो मी,
उभे.
ए
तुमचा फोटो काढतो मी.
उभा राहा, उभा राहा,
जा कुठं तुम्ही.
हा, काढा काढा.
उभा राहा.
तर हे बघा, त्यानंतर मग आत्याबाईंनी मला घोसाडे दिली, एकदम मस्त फ्रेश होते ताजे, त्या वेलाला आले होते. बघू शकता त्यांनी मग मला मस्त फ्रेश घोसाडे पण काढून दिलेले आहेत.
याला पाणी घालता का ते बी?
मोठे मोठे मस्त. तर त्यानंतर निघालो मग आम्ही घरी जायला, कारण की मुलं घरी होते, कारण की उन्हामुळे आम्ही मुलांना नाही आणलं होतं सोबत, त्यामुळे मग घरी पटकन जायला निघालो. तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा ब्लॉग तुम्हाला छोटासा होता, आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.